नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे चाळीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे ऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे चोपन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे चाळीस रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे चाळीस.